काळा असून लोक एवढे दिवाने तुझ्यासाठी. अरे लोकांनी संसारावर तुळशीपत्र ठेवले. त्या वृंदावनला जर तुम्ही गेले ना, सॉफ्टवेअर इंजिनियर झालेले लोक, सॉफ्टवेअर इंजिनियर झालेल्या मुली गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, कपाळाला गोपीचंदन टिळा आहे. आपले बावळे वृंदावनला गेले की पंजाबी घालतात. आपले बावळे वृंदावनला गेल्यानंतर पंजाबी घालून फिरतात आणि त्या अमेरिकेच्या महिला वृंदावनला येऊन नऊवारी साडी घालून कपाळाला गंध आहे, गळ्यामध्ये कंटी माळ आहे. राधे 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 राधे. तुम्ही वृंदावनला गेले असाल ना, तिथल्या लोकांचे चेहरे पहा आणि तुमचे पहा. मला हेच सांगायचं तुम्हाला, अरे माया नगरीमध्ये जन्माला आलेले लोक, अमेरिका हा महासत्ता देश आहे. कोणता देश आहे? महासत्ता देश आहे. जगातील सर्वात श्रीमंत देश आहे, जगातील सर्वात डेव्हलप देश आहे, जगातील सर्वात इलेक्ट्रॉनिक सगळ्या गोष्टीमध्ये अमेरिका जगात एक नंबर आहे. मग त्या लोकांनी जर मांसाहार सोडून, दारू सोडून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालतो घालतात ते, आणि बस स्टँडवर असू द्या, एअरपोर्टवर असू द्या, एस टी स्टँडवर असू द्या, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामो हरे रामो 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 हरे हरे. अरे दूध तरी कमी पांढरा असेल, एवढ्या गोऱ्या पान माझ्या माता मावल्या येत्या, तरी सुद्धा कपाळाला गंध लावतात. आणि आपली तर दिवसा उजेड लावून पाहावं लागतं. रात्री तर महाराजांना सांगितलं ना, एक डोळा हेकना और किधर भी देखना. नाव गंगूबाई आणि आंघोळ आंघोळ महिनाभर नाही. आपला विषयच नाही ना तो. ज्यांना देवच मान्य नाही, ज्या देशामध्ये देवच मानत नाही, अशा लोकांनी जर एवढ्या आनंदात परमार्थ करतात तर आपण सुद्धा केलं पाहिजे. वेडे झालेले महाराज, तो वेडे झालेले. आणि परमार्थामध्ये वेडे झाले की लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा. आता एकदा तुझ्यासोबत झालं ना देवा माझं, चढली ना प्रीत, भक्ती चढली ना, आता आता मला बाकीच्या गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये. तेरे कारण सब जग छोडा, तृण सब नाता जगत में तोडा, मैं तो चली वृंदावन धाम की दुनिया क्या जाने, की दुनिया क्या जाने, या क्या जाने, की दुनिया क्या, ओ क्या जाने रे भाई क्या जाने,
क्या जाने भाई क्या जाने,
क्या जाने रे भाई क्या जाने,
क्या जाने भाई क्या जाने,
मेरी लगी मेरी लगी श्याम संग प्रीत की दुनिया क्या जाने, की दुनिया क्या जाने.
मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, दुनिया क्या जाने, दुनिया क्या जाने.
हो, देव आहेच तेवढा सुंदर. एकदा देवाला पाहिलं की महाराज सांगतात, पाहिलिया वेद लावी बैसे जीवे जडोनी. एकदा बघितलं की त्याला दुसरं पाहायची इच्छाच होत नाही महाराज. त्या भगवंताच्या रूपाचं वर्णन ऐकल्यानंतर शुकाचार्यांची समाधी तुटली. त्यांना सांगितलं, हो अजून एखादा श्लोक. निर्गुण निराकार अवस्थेमध्ये राहणारे, समाधी अवस्थेमध्ये राहणारे, योगी अवस्थेमध्ये राहणारे, चोवीस तास समाधी अवस्थेमध्ये राहणारे शुकाचार्य, त्यांना सुद्धा भगवंताच्या श्लोकाने वेड लावलं. हे भगवंताच्या भागवतातल्या श्लोकाचं महिमान आहे. तर भगवंताचं चिंतन, भगवंताच्या लीला ऐकल्यानंतर माणसं का वेडे होत नसतील? शुकाचार्यासारख्या महात्म्याला जर वेड भागवतातल्या श्लोकाने लावलंय, अजून म्हणा ना. दुसरा श्लोक आहे, अहो वकीलम स्तनकालकूटम जिघांसयापि यदाप्य स्वाधी लेभे गतीं धातु चिंता ततोन्यम कन्वा दयालु शरणम व्रजे. माझ्या जगाच्या मालकासारखं दयावान या जगामध्ये कोण असेल महाराज? अरे पुतणीने विष पाजलंय माझ्या देवाला, दूध नाही काय पाजलंय? विष. आणि विष पाजणाऱ्या पुतणीला सुद्धा सायुज्यता मुक्ती दिली. ज्ञानोबराय सांगतात, तुवा सनकादिकाचे माने सायुज्य सौर सुदिदला पुतने जी विषयाचे निस्तन पाने मारू आली. शिशुपाळाने देवाला शिव्या दिल्या होत्या हो, देवाचं वर्णन नव्हतं केलं, एकशे आठ वेळेस शिव्या दिल्या तरी त्याची आत्मज्योत माझ्या भगवंताने आपल्या शरीरामध्ये विलीन करून घेतली. दोन, रावणानं काय केलं होतं? रावणाने प्रभू रामचंद्राची पत्नी पळवलेली आहे, माझ्या आईसाहेबाला पळवलं, तरी सुद्धा बिभीषणाच्या अगोदर मोक्ष कोणाला आहे? रावणाला आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यांनो, माझ्या भगवंतासारखं दयावान, माझ्या भगवंतासारखं करुणावान या जगामध्ये कोण असेल? मग तो जर आपल्यासाठी एवढं काही करतो तर आपण दोन पावलं त्याच्यासाठी चालायचं. फक्त किती पावलं चालायचं? दोन पावलं.